स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेबजी थोरात व हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जयंती महोत्सवाच्या किंवा स्मृती दिनाच्या निमित्ताने जो पुरस्कार वितरण सोहळा होतोय, या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार दिले जात आहेत ते आपल्या सर्वांचेच श्रद्धास्थान असलेले शाहू महाराजांचे वंशज श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज, खासदार कोल्हापूर, आपल्या सर्वांचे लोकप्रतिनिधी खासदार श्री भाऊसाहेबजी वाकचौरे, मंचावर उपस्थित आमचे तरुण मित्र सत्यजित तांबेजी, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक, ज्यांनी नेहमीच मंत्रिमंडळात असो, आम्ही कोणत्या पक्षातले त्यापेक्षा सुद्धा एका लहान भावाप्रमाणे सातत्याने प्रेम दिलं, विश्वास दिला आणि चांगलं मार्गदर्शन केलं, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी थोरात, मंचावर उपस्थित श्री भोईरजी, रावसाहेबजी कसबे साहेब, आजचे दुसरे पुरस्कार विजेते, त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. ते सुद्धा पुरोगामी विचाराचे, परिवर्तनवादी अशा विचाराचे आपल्याच भागातले एक ज्येष्ठ साहित्यिक आहेत. अनेक कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आमचे दुसरे ज्येष्ठ सहकारी आदरणीय श्री सुधीर तांबे साहेब, ज्येष्ठ पत्रकार मधुकररावजी भावे, श्री मुझफ्फर हुसेन, श्रीमती प्रभावती घोगरे, दुर्गाताई तांबे, जयश्रीताई थोरात, रणजित देशमुख, ॲडव्होकेट माधवरावजी कानडे, या ठिकाणी उपस्थित आमचे व्ही एस आयचे सुद्धा उपस्थित श्री कडू पाटील साहेब, उपस्थित कारखान्याचे चेअरमन आणि खरं तर मंचावर उपस्थित सर्व सहकाऱ्यांनी, समोर उपस्थित वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि सर्व पत्रकार बांधव, बंधू भगिनींनो, खरं तर मला स्वतःला आज पुरस्कार देऊन जो माझा सन्मान केला त्याबद्दल मी सर्वप्रथम समितीचे, संस्थेचे, आपणा सर्वांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि मी स्वतःला नक्कीच भाग्यवान समजतो की माझे मला जो पुरस्कार दिला तो अशा काही व्यक्तीच्या स्मृतीच्या निमित्ताने नावाने आहे की ज्या व्यक्तींचं दोन्ही व्यक्ती खऱ्या अर्थाने, परंतु भाऊसाहेबांशी माझं ज्यावेळी आम्ही राजकारणात नव्या नव्याने आलो होतो त्यावेळी भेटी झाल्या होत्या. दोन्ही व्यक्ती, कैलासवासी अण्णासाहेब असतील, शिंदेसाहेब असतील, भाऊसाहेब जे असतील, हे दोघेही आमचे पितृतुल्य असे व्यक्तिमत्व, ऋषितुल्य असे व्यक्तिमत्व. कारण त्यांचं व्यक्तित्व आजच्या पिढीनं, पुढच्या पिढीनं, त्याच्या पुढच्या पिढीनं, त्यांचा जो काही पूर्ण आयुष्य आहे त्या आयुष्याचा लेखाजोखा आपल्याला कायमस्वरूपी दीपस्तंभासारखं मार्गदर्शन करेल अशा पद्धतीचं जीवन हे खऱ्या अर्थाने सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात जगलेले आहे. स्वातंत्र्य सैनिक म्हणून केलेलं कार्य असो किंवा खास करून ही लोक एवढी त्यागी होती, एवढी त्या काळातल्या परिस्थितीवर मात करून काम करायचं होतं. तुम्ही विचार करा, या परिस्थितीमध्ये मी जे काही वाचलंय माहिती आहे, माळरानावर कारखाना करण्याचं विजन, दूरदृष्टी केवढी मोठी आहे. ते पण जुना मशिनरी आणून या ठिकाणी नवीन ऊसाचा कारखाना या ठिकाणी सुरू करायचा, आठशे टनाचा त्या काळात. हे धाडस, हे दूरदृष्टी मला वाटतं ही सगळं अनुकरणीय आहे, शिकण्यासारखं आहे. आणि हे सगळं जे काही साम्राज्य उभं केलं, हे वैभव उभं केलं, ज्याचे फळं आणि लाभार्थी आपण आज आहोत, मला वाटतं की खऱ्या अर्थाने शिस्तीशिवाय, त्यागाशिवाय आणि सर्वात महत्त्वाचं नैतिकता जपल्याशिवाय, प्रचंड कष्ट उपसल्याशिवाय हे शक्य नाही. आणि त्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या काळातलं त्यांचं कार्य आजही सहकार क्षेत्राला मार्गदर्शक आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शक. किती काटकसरीनं काम करावं, वेळेचा सदुपयोग, वक्तशीरपणा, या सगळ्याच गोष्टी खऱ्या अर्थाने मला वाटतं खूप प्रेरणा देणार आहे. आपल्याच भागातले पावसे साहेब आमच्याकडे जवळजवळ पंधरा वीस वर्ष झाले, ते रिटायर झाले तरी आम्ही अजून ठेवतोच त्यांना. एम डी म्हणून नाही ठेवतायत, मग ईडी म्हणून ठेवलंय, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून. पण अनेक छोटे मोठे किस्से ते पण सांगत असतात. ते पण इथं काम करत होते मागे. वक्तशीरपणा म्हणजे काय, पंचवटी इथून पकडायची असते म्हणे. ते म्हणे मी त्यांच्याबरोबर एकदा, बऱ्याचदा आम्ही प्रवास करायचो इथून नाशिकला पंचवटी पकडताना सकाळी पावणे सातची पंचवटी, सहाला मला बोलवलेलं, सहाला भाऊसाहेब पूर्ण तयार आणि मला पाच मिनिटं उशीर झाला, पण त्यावेळी सुद्धा मला सज्जड दम देण्याचं काम त्यांनी केलं की उशीर करून कसं चालायचं. एकेकाळी आपल्या कारखान्याला ऊस कमी पडला होता, बाहेरून कुठल्या पुण्याच्या जवळच्या आपल्या भागातून काही ऊस घेतला, त्या काळामध्ये सुद्धा काही अकराशे बाराशे रुपये भाव द्यायचा होता. त्या काळामध्ये सुद्धा त्यावेळी तिकडचा भाव सुद्धा म्हणजे थोडा नफा झाला असेल पण तिकडला शेतकऱ्यांना सुद्धा तोच भाव दिला पाहिजे. ही नैतिकता जपणारं व्यक्तित्व हे भाऊसाहेबांचं. काटकसरपणा, मी मागच्या काळात असंच इथून जाणार होतो, भूक लागली म्हणून थोड्या वेळ गेस्ट हाऊसला थांबलो होतो, तुमचे जुने एम डी वगैरे सगळे होते, स्मारकावर गेलो, दर्शन घेतलं, त्यावेळी सगळे किस्से सांगत होते आणि मला फार उत्सुकतेने मला ऐकायचं होतं की भाऊसाहेबांचं काम शेवटी हे पक्क फाउंडेशन आहे ज्याच्यावर बाळासाहेबांनी मोठा कळस चढवलेला आहे, पण पक्क फाउंडेशन कुणी केलेलं आहे तर ते खऱ्या अर्थाने सहकार महर्षी भाऊसाहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला असं सांगायचं की त्यांनी नेहमी कारखान्यामध्ये काटकसरपणा असेल, आल्यावर काय बघायचं तर किती रुपये येणी आहेत, किती रुपये देणी आहेत, सगळं झालंय का हे बघण्याचं काम प्राध प्राधान्याने ते करत असायचे. आणि त्यामुळे ही सगळी कष्टाचं काम आहे आणि समर्पित भावनेने करायचं आहे. आणि म्हणूनच हे दुसऱ्यांसाठी जगणं याचीच इतिहास नोंद घेत असतो आणि त्याची नोंद आज आपण त्यांच्या स्मृतीच्या निमित्ताने घेतोय. मी त्यांच्या स्मृतीस खरोखर मनापासून अभिवादन करतो आणि त्यांच्या नावाचा असलेला हा सहकारचा पुरस्कार नम्रतापूर्वक आपण जो दिलेला आहे तो मनापासून नम्रतेने स्वीकारतो. आणि कसबे साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं, महत्त्वाचा विषय की आपल्याला जो पुरस्कार दिला जातो तो सन्मान म्हणून ठीक आहे, पण निधी रूपाने जो दिला जातो तो मला वाटतं ज्याच्या नावाने जो पुरस्कार आहे त्याचा विचार, त्यांचा विचार काय आहे, ते आयुष्य कशासाठी त्यांनी वेचलं मग ते शिक्षण कार्य असो, शेती कार्य असो, सहकार क्षेत्रातलं कार्य असो, या कार्यासाठीच त्यांनी केलं. तर मला असं वाटतं की गोरगरिबांच्या शिक्षणासाठीच आपण दिलेला एक लाख रुपयाचा धनादेश आम्ही नक्कीच गेल्या गेल्या देऊ आणि तो त्यासाठीच सत्कर्मी लावू. ती खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रती अभिवादनाचा एक कार्य असू शकणार. आणि मला असं वाटतं की हा पुरस्कार ज्यांनी, हा आमचा कारखाना असेल, राजकारणात आम्हाला ज्यांनी मोठं केलेलं असेल, ते माझे सर्व लढवय्ये सहकारी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, नेते असतील, आमचे वडील कर्मयोगी कैलासवासी अंकुशराव टोपेसाहेब असतील की ज्यांनी अनेक चांगले संस्कार आमच्यावर केले, मला वाटतं त्यांच्या स्मृतीस <coughs> आणि या सगळ्या शेतकरी कष्टकऱ्यांच्या साठी मी हा पुरस्कार अर्पण करतो, हे सुद्धा मी नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो. मित्रांनो, एक नक्की आहे की सध्याचं सहकार आपण पाहतो आहोत की सहकार हे आता अलीकडं खूप लोप पावत चालले. एक एक काळ होता की दीडशे कारखाने सहकाराचे होते, आता कमी सहकाराचे राहिलेत, खाजगी वाढले. आपण लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन म्हणतो त्या पद्धतीनं हे सगळं जे मुक्त अर्थव्यवस्था झाली त्यातून जरूर आपला जी डी पी वाढला असेल, पण सहकारामध्ये आपल्याला सहकार हे खऱ्या अर्थाने मानवते मानव जातीच्या निर्मितीपासून सहकाराचं महत्त्व आहे. आपण सगळे एकमेकांना सहकार्य करत करतच जगत असतो. सहकार हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, आपल्या उन्नतीचा मार्ग आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि त्यापेक्षाही सहकार ही एक संस्कृती आहे. ही संस्कृतीचं संवर्धन करणं हे सुद्धा अलीकडच्या काळात सहकार पारितोषिक घेत असताना मला वाटतं गरजेचं हा विचार सांगावा असं वाटतं. कारण जसं म्हणतो आपण की आपण कमवलेली भाकरी आपण खाणं म्हणजे त्याला आपण प्रकृती म्हणतो, दुसऱ्यांची भाकरी हिसकावून घेऊन खाणं त्याला आपण विकृती म्हणतो, आणि आपली कमवलेली भाकरी आपल्या भाकरीतून दुसऱ्यांना अर्धी भाकरी देणं त्याला आपण संस्कृती म्हणतो. मला वाटतं ही संस्कृती खऱ्या अर्थाने सहकाराने आपल्याला शिकवली आणि ही संस्कृती आपल्याला जपावी लागेल आणि त्याचं संवर्धन आपल्याला सहकाराचं करावं लागेल. एका गोष्टीचा आनंद की सध्याचं काही सरकारवरचं असेल, काही सहकार डिपार्टमेंट काढलंय, काही नवीन गोष्टी करू पाहताय, हरकत नाही, केल्याच पाहिजेत. आणि सहकाराला जपून सहकाराच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक चांगलं समृद्ध जीवन निर्माण करण्याचं जे सामर्थ्य आहे ते खऱ्या अर्थाने आपल्याला त्या सहकाराच्या विकासातून आपण केलं पाहिजे, अशी या निमित्ताने सुद्धा मी माझा विचार या ठिकाणी सांगू इच्छितो. या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण मला आज या ठिकाणी हा पुरस्कार स्वीकारत असताना हेही सांगितलं पाहिजे की आमचे नेते असतील, ज्येष्ठ मार्गदर्शक असतील बाळासाहेबजी, यांनी हाच वडिलांचा विचार मी जसं म्हणालो की पक्का पाया केला, परंतु आज खूप मोठं साम्राज्य झालं. जसं वडेट्टीवारांनी सांगितलं की आपल्या स-, संगमनेर तालुक्यामध्ये जन्मापासून तर मृत्यूपर्यंत जवळजवळ सगळं कार्य हे नक्कीच थोरात परिवाराच्या संपर्कात, संबंधात असलेल्या विषयाशी संबंधित आहे. मग ते कुठलंही कार्य असो, शिक्षण घ्या, आरोग्य घ्या, विकास घ्या, शेती घ्या, सिंचन घ्या, संवर जलसंवर्धन घ्या, कोणतंही कार्य घेतलं. मी आता बसल्या बसल्या सहज चर्चा करत होतो, बँक, दूध या सगळ्यांचं एकंदर टर्नओव्हर साधारण पंधरा हजार कोटीच्या वर आपल्या भागाच्या एकंदर सगळ्या संस्था, विकास आणि एकंदर केलेल्या खाजगी संस्थेचाही जर विचार केला तरी त्या ठिकाणी होऊ शकतो. मग एवढी मोठी चांगली समृद्धी ज्यांच्या माध्यमातून आली, मला वाटतं की आज अशा व्यक्तित्वाला जपलंच पाहिजे. बाळासाहेबांबरोबर आम्ही काम करत असताना मी तुम्हाला अतिशय नम्रतेने सांगेल की खूपच प्रचंड सकारात्मक दृष्टिकोन असलेलं व्यक्तित्व आहे. मी जसं सांगितलं की आता मला माहीत नाही तुमच्याकडं आहेत का नाही बाळासाहेबजी, पण माझा तुम्ही जे असतात ना तलाठी सजे, महसूल मंत्री असताना मी म्हटलं मला एक भाऊसाहेब नावाचा जो प्रकार आहे, भाऊसाहेब म्हणजे आमच्याकडे ते तलाठ्याला म्हणायचे, आपल्याकडे काय म्हणतात आप्पासाहेब, ते सापडतच नाहीत, तालुक्याला जावं लागतं, घरी घ्या जावं लागतं. कधी कधी तो सरपंच आणि ग्रामसेवक ते त्या तलाठ्याकडं दप्तर घेऊन जावं लागतं. किती काही असलं तरी गावातल्या कोणत्याही शेतकऱ्याला काही काम असलं तरी तिकडे जावं लागतं. आणि म्हणून त्याचं कार्यालय व्हावं असं मी अपेक्षा केली. जेवढे सजेत म्हटलं बाळासाहेबजी मला सगळ्या सजेवर भाऊसाहेब बसवायचा, तिथेच बसवायचा, म्हणजे आमचा तुमचा आप्पासाहेब बसवायचा. आणि अख्ख्या मतदारसंघात तिन्ही तालुक्यात मला बाळासाहेबांनी सगळे सजे मंजूर केले. महसूलमधून तहसीलच्या अत्यंत देखण्या इमारती कुणामुळे आहेत? बाळासाहेबांमुळे आहेत. माझ्या दोन तालुक्यात, दोन्ही तालुक्यातले प्रशासकीय संकुल खरंच येऊन बघा, म्हणजे प्रशासकीय संकुल म्हणजे काय की एका दरवाजातून आत गेलं तर तालुक्याचे सर्व कार्यालय, सर्व सिंचन असेल, शेती असेल, तुमचं काय ते रजिस्ट्रीचं ऑफिस असेल, कोणतंही जलसंधारणाचं असेल, सगळे कार्यालय एका कार्यालयात. त्याला मी प्रशासकीय संकुल असं नाव दिलं. आणि भव्य दिव्य अंबडला एक इमारत, घनसावंगीला एक इमारत केली.
पण दिलं कोणी? एक मिनिटाचा विलंब न लावता. बरेचसे तर कामं फोनवर, बाळासाहेब जरा एक प्रस्ताव पाठवलाय जरा का तेवढं प्लीज करा, तुमचा आहे ना होऊन जाणार, काळजी करू नका. आणि कधीच नाही नाही हो, सकारात्मकताची एक उच्च कोटीची सकारात्मकता आणि आपल्या माणसाला मदत करण्याची प्रवृत्ती. मी ते आज तुमच्या कार्यक्रमाला आलोय म्हणून नाही, आम्ही महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी बाळासाहेबांबद्दलचा हा जो सकारात्मकताचा भाव आहे ना, हा मनापासून आहे. इथं कार्यक्रमात बोलतो हा विषय नाही, शपथपूर्वक अजिबात नाही. राज्यमंत्री सिंचन असतानाच्या अनेक प्रकल्प त्यांच्या नावाने आहेत आमच्याकडे. अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारखा की मार्गदर्शन करणं असेल, मदत करणं असेल, आणि ते काही चांगला काम करणारा, चला राजेश चांगलं काम करू पाहतोय, मदत करायची, चांगल्या कार्याला चांगल्या व्यक्तीला मदत करण्याच्या दृष्टिकोनातूनचा भाव हा त्यांचा नेहमी राहिलेला आहे. आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, दोन तीन टर्म अगोदर आलेले आहेत, आम्ही पाच टर्म आणि ही सहावी टर्म आता उभा होतो आम्ही. त्यामुळे प्रश्न असा आहे की आपण बऱ्याचदा ह्या सगळ्या गोष्टी करतो, तर या माध्यमातून मला एकच सांगायचं की कारखानदारीचा विषय जसं त्यांनी सांगितलं, मी आता सहज विचारत होतो की पुढच्या वर्षीचा ऊसाची काय परिस्थिती आहे. आमच्याकडे आहे चार पाच लाख टन, कारखाना मोठा आहे, कारखाना दहा पंधरा लाख टन क्रशिंग करू शकेल एवढा आहे आता. आणि त्यामुळं मी तुम्हाला एक जरूर सांगेल की आम्ही जसं बाळासाहेबांनी सांगितलं, कारखान्यामध्ये आमच्या भागात जायकवाडी धरण भरलं आणि बरेचसे साठवण तलाव आम्ही केलेले आहेत, त्यामुळे भरपूर ऊस असतो. पुढच्या वर्षी मी तुम्हाला सांगतो तीस लाख टन, तीस लाख, वीस नाही, तीस लाख टन आज रजिस्टर झालेला ऊस आहे आमच्या. तुम्ही विचार करा, आम्ही तीन युनिट टाकले पण तरी ऊस सरत नाही. मी त्यांना म्हणलं किती पाहिजे तेवढं सांगा, ते आम्ही एका मिनिटात देतो, जवळून देतो, वाटलंच तर काय असेल तर द्या, काय भाव द्यायचा असेल तर द्या, काय प्रॉब्लेम नाही. पण ऊस म्हणजे नेहमी मी तुम्हाला विश्वास बसणार नाही, पंचवीस कारखान्यांना ऊस देतो, पंचवीस इतका ऊस आमच्याकडे आहे. आणि त्यामुळं आपल्या सगळ्या गोष्टी व्यवहाराला चोख असलेला कारखाना म्हणजे संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना, अतिशय चोख. काही ठिकाणी तरी फोन करावा लागतात, इथं कधीच नाही. राजेश भैया तुमचा ज्यावेळेस हप्ता जाईल त्यावेळेस आमचा हप्ता जाईल. मी म्हणलं नाही अगोदर द्या, नाही ते पण जमणार नाही, ते भाऊसाहेबांसारखंच काम आहे. मी म्हणलं आमचा तीन हजार भाव असेल तर अगोदर देऊन टाका तीन हजार, परत आम्ही नाही माग, नाही नाही तुम्ही ज्यावेळेस हप्ता द्याल त्यावेळेस आम्ही नक्की देऊ, आणि तो हप्ता त्यावेळेस बरोबर येतो. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की व्यवहाराला चोख आणि अतिशय विश्वासार्हता असलेला हा कारखाना.
आणि मी तुम्हाला एक जबाबदारीने सांगतो की जे कारखान्याचे जन्मदाते असतात त्या घराला, त्या कुटुंबाला जी काळजी असते ना, खरोखर सांगतो कुणालाच असू शकत नाही. कारण जसं जन्मदात्या आईला जी काळजी असते मुलाची, तेवढीच काळजी जन्मदात्या त्या कुटुंबाला असते सगळ्या सहकारी संस्थेची. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जिथे आपला संसार आहे, प्रपंच आहे, जिथे आपलं सर्व काही आहे, ते आपण विश्वासार्हतेने ते कुटुंब, ते नेतृत्व आपण जपलं पाहिजे. कारण ती काळजी असते. म्हणून या दृष्टिकोनातून मी आपल्याला सांगू इच्छितो. आज या सगळ्याच गोष्टी मला निश्चित प्रकारे अतिशय महत्त्वाच्या वाटतात. फार बोलण्यासारखे विषय असतात, पण मी एक जरूर सांगेन की अलीकडच्या काळातलं राजकारण, समाजकारण या वेळेस तरी खूपच जास्त अनेक गोष्टी शिकून गेलेलं राजकारण दिसतं. आपण सगळेजण खरं म्हटलं तर आपण भाऊसाहेबांचं नाव, शाहू फुले आंबेडकरांचं नाव, अण्णासाहेब शिंदेंचं नाव, आपण हे जे सगळ्या मह महान व्यक्तींचं नाव का घेतो की यांनी एक विचार जपला, एक समर्पित भावनेने काम केलं. आपण आजही म्हणतो की आपण सर्व धर्म समभाव जपतो. खरोखर काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार, आपण सगळेजण एका विचाराने बांधलेले आहोत. पण दुर्दैवाने अलीकडे तो विचार कुठेतरी लोप पावत चाललाय असं वाटतं. त्यातला स्वार्थपणा वाढला, पैशाचं राजकारण, धर्माचं राजकारण, जातीचं राजकारण हे अधिक कुठेतरी वाढत चालल्याची भावना या ठिकाणी निश्चित प्रकारे वाटलेली आहे. आणि म्हणून मला त्याला आपण म्हणतो ना की गेन थिअरी आणि गेम थिअरी, म्हणजे लाभाचा सिद्धांत आणि खेळाचा सिद्धांत हा अलीकडच्या काळात राजकारणात आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे याचा अर्थ एवढाच की हा विचाराचं राजकारण आपल्याला जपलं पाहिजे, ती आपली जबाबदारी आहे. आणि या रा, रा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की हा विचार जाणीवपूर्वक सांगावा असं वाटतो की आपल्याला हे विचाराचं राजकारण जपावं लागेल, नाहीतर फार वाईट परिस्थिती होऊ शकते, पश्चाताप होऊन जातो. एका महाराजाची गोष्ट अगदी दोन मिनिटात सांगतो आणि थांबतो. अनेक वेळेस माझ्याही मतदारसंघात इथंही असंच झालं असेल कदाचित थोडंफार थोडंफार की असं वाटत गेलं की अरे जरा थोडंसं आपलं ऐकत नाहीत का काय, का ऐकलं पाहिजे, किंवा जरा थोडीशी लीड कमी करावं का काय.
काहीतरी भानगडीत आपण एक काम करू की माझ्या गावापुरता आपण थोडंफार जरा ढिलाई करू, जाऊ दे. तसे एका एक महाराज कीर्तन संपवल्यानंतर कीर्तनात कीर्तन सांगत असताना सांगतात, जरा आपल्याला एक हौद उद्या छोटासा हौद आहे पण तो दुधाने भरायचा आहे. प्रत्येकाने आपल्या घरातून एक एक लिटर दूध आणून त्या हौदात टाका. प्रत्येकाला काय वाटतं की मी जर पाणी टाकलं तर बाकी सगळे दूध आणणारच आहेत, काय फरक पडतो. ते जातो पाणी टाकतो, दुसरा जातो पाणी टाकतो, तिसरा जातो पाणी टाकतो. सकाळी उठून बघतो तर आपण हौद पाण्याने भरलेला आहे, दुधाने नाही. कारण काय की प्रत्येकाला वाटतं माझ्या एका लिटरच्या पाण्याने काय होणार आहे. पण अशा पद्धतीनं आपण खूप मोठं नुकसान आपल्या भागाचं होत असतं आणि म्हणून हे नुकसान करून चालणार नाही. हा वेळ परत भरून येत नसतो, भाग मागं पडत असतो. आपलं असलेलं राज्यस्तरावरचं अत्यंत उत्तुंग असं नेतृत्व जे खूप कष्टाने घडलेलं असतं ते कधी कधी उगीचच असल्या काही कारणाने मागं पडत राहतं. आणि म्हणून आपल्याच भागाला त्याची काळजी असली पाहिजे, कारण तुम्हीच जन्मदाते आहात राजकारणाचे, इथल्या लोकप्रतिनिधीचे. म्हणून आपण जपलं तर जग जपणार आहे आणि त्याचा लाभही आपल्यालाच होणार आहे. त्यामुळं काय हरकत नाही. अनेक मोठे मोठ्या नेत्यांना सुद्धा काही अपघात होतात, हे अपघात म्हणूया, पण त्यातून आपण नक्कीच सावरलं पाहिजे असंच काल पवार साहेबांनी सुद्धा त्यांच्या भाषणामधून सांगितलं. काही गोष्टी असतात आणि कदाचित काही ईश्वराला वेगळं काही बाळासाहेबांसाठी लिहून ठेवलेलं असेल की जे अधिक मोठं असू शकणारे, आणि तशी सदिच्छा सुद्धा आपण नक्कीच देऊया, कारण त्यांचं व्यक्तित्व हे नक्कीच सगळ्यांनाच हवं हवं वाटणार आहे. कधीही कुणाला न दुखवणारं, कधीही सर्वांना बरोबर घेऊन चालणारं, सकारात्मक दृष्टिकोनातून काम करणारं आणि प्रचंड मेहनत नियोजन करून काम करणारं हे व्यक्तित्व. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या सगळ्या अशा व्यक्तित्वाला पुढच्या काळातही अनेक गोष्टींमध्ये आपल्याला काम करत राहायचं आहे, आपण जपलं पाहिजे, एवढीच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून विनंती करतो. आज जो सत्कार आणि पुरस्कार मला दिलेला आहे मी त्याप्रती एवढंच सांगेल की आपल्या या पुरस्काराने मला तरी ऊर्जा मिळालेली, मला तरी खूप मोठी प्रेरणा मिळालेली आहे. आणि शेवटी पुरस्कार मिळाल्यानंतर काय भावना असते सहज मी विचार करत होतो, तर पुरस्काराचा हा प्रसंग म्हणजे मला असं वाटतं की एक आपण पुनराविल विलोकन करतो, पुनर्विलोकन की आपण केलेलं कार्य आणि त्याचबरोबर ह्या प्रसंगात पुढे आपल्याला करायचं कार्य याचं नियोजन करणारा हा प्रसंग असतो.
मी नक्कीच आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की आपल्यापासून खूप मोठी ऊर्जा घेऊन अधिक चांगलं काम सहकार, शिक्षण, शेती या सर्व क्षेत्रामध्ये जे भाऊसाहेबांना अभिप्रेत आहे, जे मलाही अभिप्रेत आहे, त्या क्षेत्रात आम्ही नक्की कार्य करत राहू. हाच विश्वास मी आपल्या.